महाराष्ट्र नवनिर्माण सेना उत्तर रत्नागिरीच्या जिल्ह्याची बैठक आज खेड येथे पार पडली. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील जिल्हा सचिव, उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, तालुका सचिव, शहर सचिव आणि अंगीकृत संघटनांचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कोकणामध्ये गेली 20 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाटचाल अतिशय संघर्षमय राहिलेली आहे आणि या संघर्षामध्ये अनेक लोकांनी हा पक्ष संपवण्यासाठी काटोकाट प्रयत्न केले. या लोकांनी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना जेलमध्ये टाकले, राजकीय जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न झाला, आमचे पक्ष फोडले, नगरसेवक फोडले. अशा पार्श्वभूमीवर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला आदेश आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायची या संदर्भातली ही बैठक होती. अनेक कार्यकर्त्यांच्या संमिश्र भावना, काही ठिकाणी प्रखर भावना, काही ठिकाणी संमिश्र भावना, या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या गेलेल्या आहेत आणि ह्या भावना थोड्याशा मोड व्हायला, थोडंसं त्यांच्या सर्वांशी माझं बोलणं होत आहे, बोलणं चालू आहे. या थोड्याशा भावना कमी व्हायला, कमी तीव्र व्हायला थोडासा वेळ जाईल, परंतु सर्वानुमते या ठिकाणी ठरलेलं आहे की या सगळ्या भावना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या कानावरती किंवा त्यांच्या समोर या भावना व्यक्त करायच्या आणि मग सन्माननीय राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथली वाटचाल करायची. आम्ही सगळे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आदेश मानणारे लोक आहोत आणि त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन होईल. परंतु गेल्या 20 वर्षामध्ये ज्या लोकांनी आम्हाला अपात्र केलं, आमच्यावरती गुन्हे दाखल केले, आम्हाला रात्रीत घरातनं उठून जेलमध्ये डांबलं, काहींवरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ज्यांनी आमचे नगरसेवक फोडले, ज्यांनी आत्ता आत्ता आमची भरण्याची ग्रामपंचायत फोडली, अशा लोकांबरोबरती कशा पद्धतीने काम करायचं ही भूमिका सर्व लोकांची आहे. त्यामुळे आजची बैठक ही थोडीशी ॲग्रेसिव्ह झाली, तीव्र झाली आणि या संदर्भात सगळ्यांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. एक मात्र नक्की आहे की साहेबांचा आदेश या ठिकाणी तंतोतंत पाळला जाईल, परंतु ज्या उमेदवारांनी, म्हणजे आता जे उमेदवार आहेत तटकरे, यांनी कोणत्याही पद्धतीने गेल्या 5 वर्षामध्ये विकास कामं नगरपालिकेच्या माध्यमातून केली नाहीत. कुठला निधी हवा आहे का अशा पद्धतीची इच्छा देखील या ठिकाणी व्यक्त केली नाही.
सत्तेतला जो वाटा द्यायला पाहिजे त्या संदर्भातला वाटा देखील आमच्या दापोली नगरपंचायतीमध्ये नगरसेवक उभे करण्यासंदर्भातला असेल त्या ठिकाणी झालं नाही, किंवा ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या पद्धतीच्या तशा त्यांच्या भूमिका झाल्या नाहीत. तर येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत, मग ती विधानसभा असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायतीमध्ये असेल, या संदर्भातल्या सत्तेच्या वाट्यासंदर्भात आमच्या भूमिका तीव्र आहेत, त्या आम्ही राजसाहेबांसमोर मांडू. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं त्यांनी खच्चीकरण केलेलं आहे, त्यांच्या व्यवसायावर त्यांनी गदा आणलेली आहे, त्यांना एकही व्यवसायामध्ये कुठलं काम करू शकत नाही अशा पद्धतीच्या भूमिका आहेत, ती देखील आम्ही भूमिका मांडू. आणि आतापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांवरती केलेल्या खोट्या केसेस आहेत, त्या खोट्या केसेस कशा पद्धतीने मागे घेणार, म्हणजे आमच्यावरती ॲट्रॉसिटी 420, 353 सारखे गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत, ते कशा पद्धतीने पाठी घेणार? माझ्यावरती अपात्रतेची जी काय त्यांनी भूमिका घेतलेली आहे, खोट्या केसेस केल्या आहेत, त्या पद्धतीने कशा पद्धतीने मागे घेणार, या संदर्भातील चर्चा देखील सन्माननीय आम्ही राजसाहेबांकडे करू. आमच्या गुहागर विधानसभेमधली परिस्थिती वेगळी आहे, तिथे देखील आमच्या सत्तेचा वाटा आहे. आमच्या दापोली तालुक्यातली वेगळी आहे, आमच्या मंडणगडमधली वेगळी आहे, चिपळूणमध्ये देखील त्याच पद्धतीची भूमिका आहे. सातत्याने झालेला अन्याय, सातत्याने आमची केलेली अवहेलना या संदर्भात आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या समोर ही व्यथा मांडू आणि त्यांनी दिलेला आदेश घेऊन आम्ही या ठिकाणी काम करू. आजच बैठक झालेली, आता 5 मिनिटं बैठक होऊन झाली. आजच मी आमचे नेते अविनाशजी जाधव यांच्याशी संपर्क करणार आहे आणि त्यांच्याकडनं डेट आम्ही घेणार आहोत, तारीख घेणार आहोत. ज्या दिवशी साहेब आम्हाला तारीख देतील त्या दिवशी नक्कीच आम्ही साहेबांना जाऊन या ठिकाणी भेटू. तसं तर निवडणूक 7 तारखेला आहे, 7 मेला आहे, त्यामुळे 20-22 दिवस अजून आहेत. त्यामुळे 2 शेवटचे दिवस सोडले तरी 20 दिवस या ठिकाणी आपल्याकडे आहेत आणि ते पुरेसे आहेत. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता गावागावामध्ये आहे, वाडीवाडीमध्ये आहे, प्रत्येक भागामध्ये आहे. त्यामुळे नक्कीच या भागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जाळं नक्कीच आहे आणि ज्याच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहिलेली आहे त्याचा विजय प्रत्येक निवडणुकीत झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर साहेबांची आम्ही भेट घेऊन या संदर्भात आम्ही त्यांचा आदेश घेऊ.
दापोली विधानसभामध्ये तुम्ही उमेदवार असून अशा पद्धतीने बाबाजी जाधवांनी त्या दिवशी प्रसिद्ध माध्यमांकडे प्रतिक्रिया देताना व्यक्त केली.
बाबाजी शेठ जाधव हे आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही राजकारणामध्ये चालतो. परंतु बाबाजी शेठ यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आहे आणि त्यांचे उमेदवार तटकरे साहेब आहेत.
गेल्या वर्षी आपण तटकरे साहेबांचा त्या ठिकाणी प्रचार केला, त्यांना पाठिंबा दिला, अगदी रस्त्यावरती उतरून लोकांना पाया पडून त्या ठिकाणी त्यांना आम्ही मतदान करायला भाग पाडलं. आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ती भूमिका पाळली, कारण आम्हाला बदल पाहिजे होता. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये त्याची पूर्तता आम्हाला झालेली दिसली नाही. बाबाजी शेठ जाधव यांनी माझ्याबद्दलचं व्यक्त केलेलं मत हे चांगलं आहे, परंतु आजच्या आमच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीची भूमिका झाली की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे या सगळ्या मंडळींनी जाऊन महायुतीचा भविष्यातला चेहरा हा वैभव खेडेकर या ठिकाणी असतील अशा पद्धतीचं जाहीर करावं, म्हणजे आम्हाला काम करायला सोपं जाईल. आता त्यांनी केलेली ही भूमिका होती मांडलेली, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं वातावरण असेल, कोण कोणाबरोबर असेल किंवा हीच भूमिका किंवा हेच वातावरण तेव्हा राहील का, तर याची कुठलीच खात्री नसल्यामुळे पुढच्या भविष्यातल्या या वातावरणावरती विसंबून न राहता आत्ताच्या प्रेझेंट परिस्थितीवरती विचार करून या ठिकाणी मार्गक्रमण करायला पाहिजे असं माझं मत आहे.
नुकत्याच झालेल्या भाजपच्या निर्धार मेळाव्यामध्ये मंत्री रवींद्र चव्हाण यांनी असं सांगितलं होतं की येत्या 18 तारखेनंतर सर्व जे घटक पक्ष आहेत महायुतीतील, त्याचे सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते एकाच व्यासपीठावर तुम्हाला दिसून येतील.
बघा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की मान सन्मानाने काही जर गोष्टी होणार असतील तरच त्या ठिकाणी प्रचाराला तुम्ही जा. हे अशा पद्धतीने आम्हाला गृहीत धरून जर का काही गोष्टी करत असतील तर आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता अशा कुठल्याच गोष्टीला भीक घालत नाही. आम्ही चालतो हे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशावरती. आम्ही ज्या वेळेला राजसाहेबांच्याकडे आमची व्यथा घेऊन जाणार आहोत त्यावेळेला आम्हाला राजसाहेब जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन आम्ही नक्कीच या ठिकाणी करू.